इतिहास राजे जन्माला घालतो, पण क्वचितच असा राजा घडतो जो तलवारीपेक्षा विचारांनी मोठा असतो. ही कथा आहे सत्ता मिळवण्यासाठी नव्हे, तर सत्ता योग्य वापरण्यासाठी जन्मलेल्या एका पुरुषाची. हा राजा स्वतःला देव मानत नाही आणि लोकांना गुलामही मानत नाही. ही कथा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. मराठ्यांचा राजा नाही, तर स्वराज्याचा योगी, श्रीमान योगी. भाग 1. सह्याद्री अजूनही शांत आहे. डोंगर उभे आहेत, एकदम अचल, कठोर आणि साक्षीदार म्हणून. या डोंगरांमध्ये जन्म घ्यायचा म्हणजे सामान्य माणूस होण्याची संधीच नसते. शिवनेरी दगडांचा किल्ला, पण गर्भात विचारांचा गर्भ. जिजाऊ गरोदर आहेत, बाहेर सुलतानाची सत्ता आहे, आत स्वप्न आहे ते फक्त स्वराज्याचं. ही स्वप्न पाहणारी स्त्री सामान्य नाही. तिच्या शब्दांत वेद आहेत आणि नजरेत उद्याचं भविष्य. ती मुलाला कथा सांगते, रामाच्या नाही, राजांच्या नाही, तर स्वतःच्या कर्तव्याच्या. शिवाजी जन्माला येतो, तो रडत नाही. इतिहास मात्र पुढे रडणार आहे, कारण हा बालक साम्राज्य हादरवणार आहे. शिवाजी लहान आहे, पण त्याचे प्रश्न मोठे आहेत. तो पाहतो, आपली माती परकी सत्तेखाली आहे, आपले लोक भीतीत जगत आहेत आणि देवळांत प्रार्थना आहे, पण हातात शस्त्र नाही. शहाजीराजे दूर आहेत, ते राजकारणात अडकलेले आहेत, पण जिजाऊ एकट्या मात्र नाहीत. ती शिवाजीला फक्त आई म्हणून वाढवत नाही, तर त्याला राजा म्हणून घडवत आहेत. राजा म्हणजे काय हो? शिवाजी विचारतो. त्यावर जिजाऊ उत्तर देतात, जो लोकांसाठी उभा राहतो तो राजा असतो. आणि हीच ओळ पुढे साम्राज्य उभे करणार आहे. शिवाजी हळूहळू मोठा होत जातो, डोळे अधिक तीक्ष्ण होतात आणि मन अधिक शांत होत जातं. तो तलवार शिकतो, पण तलवारीवर प्रेम करत नाही. तो युद्ध शिकतो, पण युद्धाची भूक कधीच ठेवत नाही. कारण शिवाजी जाणतो, शक्ती ही साधन आहे, ध्येय नाही. तो मावळ्यांना जमवतो. कोणी सरदार नाही, कोणी गुलामही नाही, सगळे सहकारी आहेत. तो पहिला किल्ला घेतो. नाव मोठं नाही, पण अर्थ मात्र मोठा आहे. तो किल्ला जिंकतो, पण गाव जिंकत नाही. तो कर लावत नाही, तो संरक्षण देतो. यामुळे लोक शिवाजीला घाबरत नाहीत, ते त्याच्यावर विश्वास ठेवतात. आणि इथेच शिवाजी वेगळा ठरतो. तो शत्रूला हरवतो, पण सामान्य माणसाला मात्र जिंकत जातो. आदिलशाही हादरते, मुघल सावध होतात, कारण हा तरुण राजा तलवारीने नाही, नीतीने खूप धोकादायक असतो. शिवाजीचा प्रत्येक निर्णय मोजून घेतलेला आहे. तो सरळ लढत नाही, तो योग्य वेळ पाहतो. तो पळ काढत नाही, तो रणनीती वापरतो. शत्रू त्याला कपटी म्हणतात, पण शिवाजी जाणतो, अन्यायासमोर धर्म म्हणजे मूर्खपणा नसतो.
तो अफजल खानाला भेटतो. सगळं नियोजन आहे, सगळं मात्र धोकादायक देखील आहे. पण तरीही शिवाजी घाबरत नाही, कारण तो युद्ध जिंकायला जात नाही, तो स्वराज्य वाचवायला जात असतो. आणि त्या एका भेटीत इतिहासाची अख्खी दिशा बदलते. अफजल खान पडतो, पण शिवाजी उन्मादात जात नाही, तो प्रार्थना करतो. कारण विजय त्याच्यासाठी अहंकाराचं कारण नाही, जबाबदारीचं ओझं बनू शकतं. आता स्वराज्य फक्त स्वप्न राहिलेलं नाही, ते वास्तव बनत चाललेलं आहे. किल्ले वाढत आहेत, मावळे वाढत आहेत आणि लोकांचा, राजाचा, सगळ्यांचा विश्वासही वाढत आहे. तिकडे दूर दिल्लीमध्ये एका सम्राटाच्या मनात एक नाव हळूहळू रुतत जातंय, शिवाजी. हा संघर्ष फक्त तलवारींचा नाही, हा संघर्ष आहे सत्तेचा आणि स्वराज्याचा. आणि या संघर्षात शिवाजी अजून सुरुवातीलाच आहे, पण इतिहास जाणतो हा राजा शेवटी योगी ठरणार आहे. भाग 2. सह्याद्री अजूनही शांत आहे, पण आता त्या शांततेत हालचाल आहे. किल्ल्यांवर माणसं वाढत आहेत, वाटांवर खबरदारपणा आहे आणि गावोगावी एक नाव कुजबुजलं जात आहे, शिवाजी. अफजल खानाचा पराभव झालेला आहे. हा पराभव केवळ एका सरदाराचा नाही, तो पराभव आहे त्या मानसिकतेचा जी मराठ्यांना नेहमी कमी लेखत होती. यातून आदिलशाही हादरून जाते. दरबारात चर्चा सुरू होते, हा तरुण राजा धोकादायक नक्कीच आहे, कारण तो नियमांनी नाही तर परिस्थितीने खेळतो. शिवाजी मात्र विजयाच्या उन्मादात नाही. तो जाणतो आजचा विजय उद्यासाठी धोका बनू शकतो, म्हणूनच तो लगेच व्यवस्था लावतो, आपले किल्ले मजबूत करतो, मावळ्यांना शिस्त लावतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा विश्वास जपत राहतो. तो कधी लूट करत नाही, तो अपमान करत नाही. तो सांगतो, स्त्रिया, शेतकरी, साधू यांना हातच लावायचा नाही. ही युद्धाची नीती त्या काळात खूप दुर्मिळ होती. पण शिवाजीसाठी युद्ध म्हणजे फक्त शत्रूला हरवणं नाही, युद्ध म्हणजे माणुसकी टिकवणं होतं. आदिलशाही शहाणपणाने पुढचा डाव टाकते तो शाहिस्तेखानाचा. मुघलांचा अनुभवी सरदार, मोठी सेना आणि त्याचा प्रचंड गर्व होता. पुण्यात तो लाल महालात येऊन बसतो. शिवाजीला वाटतं हा युद्ध जिंकायला आलेला नाही, हा स्वराज्याला चिरडायला आलेला आहे. मावळे सगळे अस्वस्थ होतात, आपण कसे लढायचे असा प्रश्न त्यांना पडतो. पण शिवाजी मात्र शांत असतो. तो म्हणतो, थेट लढाई आपल्यासाठी नाहीच, आपली ताकद वेगळीच आहे. रात्रीचा अंधार उतरतो, अख्खं पुणं झोपलेलं असतं, पण शिवाजी मात्र जागा आहे. काही निवडक मावळ्यांसह तो लाल महालात घुसतो. हा धाडसाचा क्षण आहे, एक चूक आणि सगळं संपू शकतं.
शाहिस्तेखान झोपलेला आहे. शिवाजी तलवार उगारतो, पण तो पूर्ण वार करत नाही, तो बोट कापतो. हा केवळ शारीरिक घाव नाही, हा मानसिक आघात आहे. शिवाजी संदेश देतो, मी तुला मारू शकत होतो, पण माझा हेतू हा नाही. शाहिस्तेखान पळतो. अख्खं मुघल साम्राज्य हादरतं. औरंगजेबालाही कळतं, हा शत्रू सामान्य नाही, हा राजा तलवारीपेक्षा मेंदूने लढतो. पण प्रत्येक विजयाची एक किंमत असते. मुघलांचा दबाव वाढतो. शिवाजीला कळतं, आता थेट सामना टाळता येणार नाही. शेवटी एक कठीण क्षण येतो आणि होतो तो पुरंदरचा तह. काही किल्ले द्यावे लागतात, अपमान सहन करावा लागतो. मावळ्यांच्या डोळ्यांत प्रश्न आहेत, हेच का स्वराज्य? शिवाजी पुन्हा शांतपणेच म्हणतो, आज झुकलो नाही, आज आपण वाचलो आहोत. तो जाणतो, राजा कधी कधी मागे हटतो, पण ध्येय मात्र सोडत नाही. आणि मग येतो तो क्षण आग्र्याचा. औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी उभा आहे, भव्यतेने भरलेला दरबार, पण वातावरणात मात्र तणाव आहे. शिवाजीला कमी लेखलं जातं, त्याला मागे उभं केलं जातं. हा अपमान शिवाजी शांतपणे सहन करतो. तो बाहेर येतो आणि त्याला कैदेत टाकलं जातं. हा स्वराज्यासाठी सर्वात मोठा धोका होतो. राजा कैदेत आहे, शत्रू आनंदात आहे, पण तरीही शिवाजी हार मानत नाही. तो योजना आखतो. धैर्य आणि बुद्धी यांचा संगम इथे दिसतो. फळांच्या टोपल्या, बनावट आजार आणि योग्य वेळ साधून शिवाजी आग्र्यातूनही निसटतो. हे पलायन नाही, हा तर राजकीय विजय असतो. तो परत सह्याद्रीत येतो. मावळ्यांच्या डोळ्यांत अश्रू आहेत आणि स्वराज्य पुन्हा उभं राहू लागतं. आता शिवाजी बदललेला आहे, अधिक शांत, अधिक संयमी, अधिक दृढ. त्याला कळतं, आता स्वराज्य फक्त लढाईने नाही तर प्रशासनाने टिकणार आहे. तो कर व्यवस्था लावतो, न्यायनिवाडा करतो, धर्म सहिष्णुता जपतो, मंदिरं सुरक्षित ठेवतो, पण राज्य धर्मावर नाही, न्यायावर उभं करतो. आणि मग तो क्षण येतो राज्याभिषेकाचा. हा केवळ राजा बनण्याचा दिवस नाही, हा स्वराज्याला वैधता मिळण्याचा दिवस आहे. शिवाजी सिंहासनावर बसतो, पण त्याच्या चेहऱ्यावर तीळ मात्र गर्व नसतो, कारण तो जाणतो आजपासून जबाबदारी दुप्पट झाली आहे. तो स्वतःला राजा म्हणत नाही, तो स्वतःला सेवक मानतो. आणि म्हणूनच इतिहास त्याला फक्त राजा नाही म्हणत, त्याला म्हणतात श्रीमान योगी. भाग 3. आता स्वराज्य उभं आहे, किल्ल्यांवर भगवा फडकतोय, पण वाऱ्या इतकाच हलका नाही, तो जबाबदारीने भरलेला आहे. शिवाजी महाराज सिंहासनावर बसलेले आहेत, पण त्यांच्या मनात सिंहासन नाही, कारण त्यांना माहीत आहे राज्य मिळवणं अवघड असतं, पण राज्य चालवणं त्याहून जास्त कठीण.
राज्याभिषेकानंतर पहिली गोष्ट ते करतात ती युद्धाची नाही, ती करतात व्यवस्थेची. कोण कर गोळा करेल, कोण न्याय देईल, कोण किल्ल्यांची जबाबदारी घेईल, हे सगळं स्पष्ट केलं जातं. महाराज सांगतात, राज्य तलवारीवर उभं नसतं, ते विश्वासावर उभं असतं. गावोगावी बदल दिसू लागतो. शेतकरी कर देतो पण लुटला जात नाही. स्त्रिया सुरक्षित चालतात. धर्म वेगळे असले तरी न्याय मात्र समान असतो. हे सगळं शत्रूंना असह्य होतं. दिल्लीत औरंगजेब पाहतो, हा राजा फक्त लढत नाही, तो राजा लोक घडवतोय. आणि म्हणून संघर्ष थांबत नाही, तो त्या संघर्षाचं रूप बदलतोय. महाराज दक्षिणेकडे निघतात. ही फक्त मोहीम नाही, हा एक राजकीय संदेश आहे. दक्षिणेतले राजे पाहतात, मराठा राजा लुटीसाठी नाही, व्यवस्था उभी करण्यासाठी आला आहे. महाराज जिंकतात पण नष्ट करत नाहीत. ते सगळं जसंच्या तसं ठेवतात. ते किल्ला घेतात पण संस्कृती मोडत नाहीत. यामुळे शत्रू संभ्रमात पडतात. हा राजा शत्रू आहे की उद्याचं भविष्य? दरम्यान स्वराज्यात अंतर्गत धोकेही आहेत. काही सरदार गर्वात जातात, काहींना सत्ता हवी असते. महाराज कठोर होतात पण ते अन्यायी होत नाहीत. ते शिक्षा देतात पण अपमान करत नाही, कारण त्यांना माहीत आहे भयाने चालवलेलं राज्य कधीच टिकत नाही. आणि मग येतो तो क्षण ज्यात औरंगजेबाचा अखेरचा डाव साधला जातो. मुघल दबाव वाढतो, सीमा जळतात, लढाया वाढतात. महाराज आता थोडे थकलेले आहेत. त्यांचं शरीर थकलेलं आहे, पण मन अजूनही स्थिर आहे. ते जाणतात आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध जवळ येतोय, पण ते घाबरत नाहीत. ते संभाजीला पाहतात, राजा रामला पाहतात आणि स्वराज्याच्या भविष्यात आपले डोळे रोवतात. महाराजांना माहीत आहे, राजा मेला तरी राज्य टिकायला हवं. ते संभाजीला सांगतात, तुझी तलवार वापर पण राग नाही, राज्य चालव पण गर्वाने नाही. हा उपदेश नाही, हा हस्तांतरण आहे. शेवटचे दिवस शांत आहेत. कोणतीही मोठी लढाई नाही, कोणताही जल्लोष नाही. फक्त एक राजा जो स्वतःच्या मृत्यूची तयारी करत आहे, पण राज्याच्या मृत्यूची नाही. रायगडावर संध्याकाळ उतरते. महाराज डोळे मिटतात. ना शत्रू जिंकला ना युद्ध हरलं, फक्त एक युग पूर्ण होतं. Shivaji Maharaj जातात पण स्वराज्य मात्र उरून राहतं. आणि इतिहास थांबून म्हणतो, हा राजा फक्त मराठ्यांचा नव्हता, हा राजा फक्त हिंदूंचा नव्हता, हा राजा न्यायाचा होता. म्हणूनच तो राजा नव्हे, तो श्रीमान योगी ठरतो.
भाग 4. रायगड शांत आहे. तोफांचा आवाज नाही, घोड्यांच्या टापांचाही गडगडाट नाही. फक्त वाऱ्यात हलणारा तो दिसतोय भगवा आणि एका युगाचा थांबलेला तो श्वास. Shivaji Maharaj आता गेले आहेत. हा मृत्यू अचानक नाही, हा मृत्यू भयाचाही नाही, हा मृत्यू स्वीकारायचा आहे. महाराज गेले, पण स्वराज्य कोसळलं नाही, कारण त्यांनी राज्य उभं करताना ते स्वतःभोवती नाही, ते तत्वांभोवती उभं केलं होतं. रायगडावर मावळे उभे आहेत, डोळ्यांत पाणी आहे, पण हात थरथरत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे राजा गेला असला तरी राजा जे शिकून गेला ते अजून जिवंत आहे. संभाजी महाराज पुढे येतात. डोळ्यांत वडिलांची छाया आहे आणि खांद्यावर प्रचंड ओझं. हे ओझं फक्त मुकुटाचं नाही, हे ओझं आहे एका विचारसरणीचं. औरंगजेबाला वाटतं आता स्वराज्य संपेल, पण इतिहास पुन्हा एकदा हसतो, कारण शिवाजी महाराजांनी शत्रू मारून नव्हे तर लोक घडवून युद्ध जिंकलं होतं. महाराजांचा प्रभाव मृत्यूनंतरही कमी होत नाही, तो आजही आहे आणि महाराज आजही जिवंत आहेत. गावोगावी लोक म्हणतात, राजा गेला नाही, तो आता सगळ्यांमध्ये आहे. हा प्रभाव तलवारीचा नाही, हा प्रभाव श्रद्धेचा आहे. शिवाजी महाराजांनी धर्माला राज्यकारभाराचं हत्यार कधीच बनवलं नाही आणि धर्माचा अपमानही होऊ दिला नाही. त्यांनी सांगितलं, राज्य चालवायचं असेल तर माणूस केंद्रस्थानी ठेवावा लागतो. आजही त्यांचे निर्णय पाहिले तर ते आश्चर्यकारकच वाटतात. कर खूप कमी, न्याय सगळ्यात जलद, स्त्रियांचा सन्मान, धर्मसहिष्णुता आणि सत्ता असूनही राजामध्ये मात्र अपार संयम. हे सगळं त्या काळात असामान्य होतं. शिवाजी महाराजांना देव बनवणं सोपं आहे, कारण देव प्रश्नात येत नाही आणि शिवाजी महाराज प्रश्नांसाठीच उभे होते. ते लोकांना विचार करायला लावतात, राजा म्हणजे नेमकं कोण, सत्ता म्हणजे नेमकं काय आणि न्याय म्हणजे काय. म्हणूनच शिवाजी महाराज फक्त इतिहास नाहीत, ते आरसा आहेत. आजच्या काळातही जेव्हा सत्ता माणसांपेक्षा मोठी होते, जेव्हा नियम न्यायाला दडपतात, जेव्हा नेतृत्व अहंकारात बदलतं, तेव्हा शिवाजी महाराज पुन्हा आठवतात. श्रीमान योगी म्हणजे फक्त शांत बसलेला राजा नव्हे, श्रीमान योगी म्हणजे शक्ती असूनही संयम ठेवणारा पुरुष, तलवार असूनही पहिला विचार न्यायाचा करणारा राजा, मरण समोर असतानाही भविष्यासाठी व्यवस्था उभा करणारा राजा. शिवाजी महाराजांचा शेवट काहीच नाट्यमय नाही, पण तोच त्यांच्या सर्वात मोठा विजयाचा भाग होता. कारण त्यांनी जगाला दाखवलं, महानतेसाठी गाजावं लागत नाही, महानतेसाठी योगी व्हावं लागतं. आज स्वराज्य इतिहासात आहे, पण श्रीमान योगी आजही वर्तमानात आहेत.
तो प्रत्येक त्या माणसात आहे जो सत्तेऐवजी कर्तव्य निवडतो, जो भीतीऐवजी न्याय निवडतो, जो स्वतःपेक्षा समाजाला मोठा मानतो, त्या प्रत्येकात. आणि म्हणूनच Shivaji Maharaj गेले, पण श्रीमान योगी कधीच गेला नाही. मित्रांनो, राजे येतात, राजे जातात, पण क्वचितच असा राजा जन्मतो जो तलवारीपेक्षा विचाराने इतिहास बदलतो. Shivaji Maharaj राजा नव्हते, ते श्रीमान योगी होते.